दुसरा महत्वाचा विषय की मिठागराच्या जागेच्या संदर्भात एक इंच सुद्धा जागा दिली नाही म्हटली. मिठागराची जागा एक इंच जागा दिली नाही म्हटली अध्यक्ष महोदय. आणि भाजपच्या नेत्यांनी, ज्यांना कमी आणि स्पष्ट बोलता येत नाही असा नेता, जरा तोतळत बोलतो असा नेता, त्यांनी सांगितलं एक इंचही नाही, पण या मिठागराची जागेचा आदेश काढला गेला आणि ती जागा घशात घातली गेली. कुर्ला जमीन ही जी दुग्ध शाळेची जमीन आहे, 2 सर्वे नंबर 221 29, 8.5 हेक्टर जागा आहे. 10 जून 2024 रोजी एकाच दिवशी सदर जमीन पशुसंवर्धन विभाग, महसूल विभाग आणि अदानी हस्तांतरित झाली. सदर विभाग जमीनचे मूल्यांकन व्हॅल्युएशन जर आपण पाहिलं अध्यक्ष महोदय, जमिनीचं FSI, जमिनीचं मूल्यांकन पाहिल्यास त्यामध्ये ही जमिनीची मूळ किंमत अंदाजे 20,000 कोटी रुपये आहे. आणि याला विरोध केला म्हणून तुकाराम मुंडे, ज्ञानबा हरी तुकाराम घरी, बोला भजन कीर्तन ज्ञानबा तुकाराम म्हणाला, ज्ञानबा तुकाराम करताय आणि मूर्ख म्हणत आहे लोकांना, महाराष्ट्राला फसवताय सोंग आळेपणा करून, सोंग दाखवून ढोंग दाखवून. तुकारामला का घरी पाठवला अध्यक्ष महोदय? त्याची नोट काय आहे सभागृहापुढे आली पाहिजेत ही नोट.
ठीक आहे.
अनाउघड करा, दम असेल तर तुमच्यामध्ये ठेवा सभागृहाच्या पुढे, ठेवा पटलावर, दम असेल तर ठेवा.
ठीक आहे.
ज्ञानबा ज्ञानबा करत बसताय, मूर्ख म्हणता महाराष्ट्राला. म्हणून माझी विनंती अध्यक्ष महोदय, ह्या जमिनी घशात घालणाऱ्या चोरांना चोर सरकार म्हणून मी म्हणेल, लुटारू सरकार म्हणेल अध्यक्ष महोदय, या संदर्भातली चौकशीचा आदेश आपण तिथून द्या.
ठीक आहे, पुढे घ्या.